नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार, कसं काय येणं झालं?
संतानी आज्या रोड भांडे जनावरासारखं. सरपंचांचा कधी विषय मिटवा यांचा.
सरपंच आहे, मला हे ना दोन काना.
ए, आवाज खाली. घरात माझं काय चालत नाही, गावात माझं भरपूर चालतंय. आता तू काय हवं ते सांग.
सरपंच साहेब, हे माझं 100 रुपये उसने घेतलाय.
श्याम गेला.
माझे 100 रुपये कवा देणार? 5 मिनिटात आणून देतो म्हणून सांगितलं आहे आणि 6 दिवस झालं तू गावलास मला, आत्ता गावलास.
अरे भावा, संध्याकाळी आलतो रे तुझ्या घराकडं, तू कुठं मला भेटला नाही.
खोटं बोलू नकोस भर उन्हाचं, माझं डोकं फिरू नकोस. काल दिवसभर 12 तास घरात होतो मी, 8 ते 8. तू कवा आलतास?
तू होतास रे घरात, खरं मी आलो तर तू गाठ पडला नाहीस की मी काय करणार?
तुझ्यासारखा खोटारडा माणूस आणि व्यवहार घाण करणारा माणूस मी जीवनात कवा बघितलं नाही बघ. तुला मी आता गाठ पडलोय ना हो, आता मला पैसे दे.
ए, काल होतं बघ पैसे, आज नाही बघ.
मला आता पैसे पाहिजे बघ.
कॉलर सोड.
सोडत नाही बघ.
त्या आईला 100 रुपयासाठी 200 रुपयाचा शर्ट बाद करायला. त्या आईला.
संत्या आज्या, अरे कशाला भांडायचा? काय कारण आहे भांडायचं?
मारून टाकतो.
काय भांडण करायचं?
माझ्या 100 रुपये उसने घेतला, 6 दिवस झालं, 5 मिनिटात देतो म्हणून सांगायला आणि 7 दिवस झालं मला सांगवाला, आता उद्या देतो, आता देतो म्हणाले आणि मला सांग ताटून बोलायला तू.
ए बघ, 100 रुपयासाठी दोन कानाखाली लावलाय मर्दा मला. मला काय माहित नाही बघ, त्याला मारणार म्हणजे मारणार.
बघ आजा, सरपंच जाऊया आणि तुझ्या दोघांचा विषय मिटवूया आणि पर्याय मार्ग काढूया काहीतरी.
चल, याला सरपंच पशीच घेऊन चल, याला दाखवतो का.
चला चला चल.
बोलतोय ते खरं आहे काय?
होय होय, पण 100 रुपयासाठी दोन कानाखाली लावलाय मला.
या महागाईच्या जमान्यात 50 रुपयाला एक कानपडा तुला स्वस्तच पडलाय.
<laughs> No, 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 no.
ए इकडे, तुला एवढाच राग आला असला 100 रुपये आण आणि माझ्यासमोर दोन कानपडत मार. विषय संपला.
आईला कसलो जोरात कानपाडीत मारलाय, ते पण 100 रुपयासाठी. त्याच्या आईला सरपंचकडे गेलोय आणि सरपंच पण त्याच्या बाजूनच बोलावलाय. आईला पैसे जुना करतो, दाखवतो माझी ताकद. यो अपमान माझा नाही, यो अपमान देवा तुझा आहे. Thank you देवा. संत्या आणि सरपंच, मी यालोय. आईला आता दाखवतो माझा इंगा. सरपंच साहेब.
काय?
पैसे जुना केलोय, तुम्ही त्याला बोलून घ्या.
हॅलो बाबू, आजा आलाय, संत्याला तेवढा पाठवून दे.
सरपंच साहेब, काय झालं?
हे घ्या 100 रुपये. हे घ्या आणि 100.
हे आणि 100 कसलं?
150 रुपये झाले की.
थांब जरा.
यातलं 50 रुपये माझं मला दे.
हे बी पैसे तुम्हीच घ्या.
का?
हे तुमचं 50, हे 50, हे 50, हे 50, झालं का 200?
No, no, no,
संध्याकाळची जोडणा झाली.